नमस्कार, मी मृणाल तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. चला तर मग आज आपण पाहणार आहोत पुणेरी मिसळ, झणझणीत आणि तर्रीदार मिसळ आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोटिफिकेशन हे ऑन करा, म्हणजे कोणताही व्लॉग किंवा व्हिडिओ मी जर टाकला तर तो त्याचं नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येईल, म्हणून नोटिफिकेशन हे ऑन करा आणि आपल्या सर्व रेसिपीजला लाईक करा. व्हिडिओ हे तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, कुटुंबामध्ये सगळीकडे तुम्ही हे व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कमेंट्स पण करा. बघा अशी कशी तर्रीदार अशी आपली मिसळ झालेली आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण आता दोन प्रकारचे वाटण करणार आहे. तर हे पहिलं वाटण 7-8 लसूण पाकळ्या घ्यायच्या, त्यामध्ये आपण एक अद्रकचा तुकडा घेणार आहोत, 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. ह्याची अशी जाडसर आपण मिक्सरला हे वाटून घेऊया. बघा अशा प्रकारे आपण जाडसर पेस्ट केलेली आहे. त्यानंतर कांदा आणि खोबरं बारीक किसून खोबरं घ्यायचं. त्यानंतर आपण त्यामध्ये लसूण आणि आलं असं आपण हे एक वाटण करून घेणार आहोत. तर त्यामध्ये बघा हे चांगलं भाजून घ्यायचं आधी, बारीक किसलेलं खोबरं, कांदा, लसूण आणि आलं. त्यामध्ये आपण आता खडा मसाले पण भाजून घेणार आहे. ह्या मसाल्यांमध्ये मी अर्धा चमचा तीळ घेतलेला आहे, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचे बडीशेप, अर्धा चमचा जिरं, त्याच्यानंतर 2 लवंगा, 2 काळी मिरी, त्याच्यानंतर आपण काही चक्री फूल घेतलेलं आहे. असे खडा मसाले घ्यायचे थोडे थोडे आणि ते चांगले असे खरपूस असे आपण तव्यावरती भाजून घ्यायचे. त्याचा खमंग असा वास येईपर्यंत ते चांगले भाजून घ्यायचे. बघा अशा प्रकारे आपण घेतलेला आहे. आता ते ह्या वाटणामध्ये आपण वाटून घ्यायचे आहेत. छान असं आपण त्याचं वाटण केलेलं आहे बघा. आता आपण कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये चांगलं तेल टाकायचं, तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्यामध्ये आपण मोहरी टाकूया तडतडायला चांगली. मोहरी चांगली तडतडू द्यायची. जिरं टाकलं आपण अर्धा चमचा, अर्धा चमचा मोहरी टाकली.
त्यानंतर कढीपत्ता टाकूया. त्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत आपण त्यामध्ये. म्हणजे आपण हिरवं वाटण केलं होतं, मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर, ते वाटण आपण 1 चमचा टाकणार आहोत यामध्ये.
Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left.
अर्धा चमचा आपण हळद घालणार आहोत त्यामध्ये.
We'll go through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And
मोड आलेली मटकी आणि आपण वाटाणा आहे तो भिजत टाकला होता त्याच्यासोबत, तर मोड आलेली मटकी आणि असं वाटाणा आपण एकत्र यामध्ये घालणार आहोत. ते छान असं परतून घ्यायचं त्या मसाल्यामध्ये, तेलामध्ये छान असं परतून घेतलं बघा, म्हणजे त्याचा उग्रपणा जो असतो मटकीचा ना तो निघून जातो. आता आपण त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया. आणि जेवढी तुम्हाला मिसळची कन्सिस्टन्सी पाहिजे की जेवढी कशी पातळ हवी आहे, घट्ट हवी आहे, त्याच्या हिशोबाने तुम्ही त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि थोडं भरपूरच पाणी घालायचं जास्तीचं. आता आपण एक शिटी करून घेणार आहोत. त्यानंतर कढई ठेवूया, त्यामध्ये तेल घालूया. तेल थोडं जास्तीचं घालायचं, मिसळ करणार आहोत त्याला तर्री आली पाहिजे. बारीक चिरलेला कांदा घालूयात. त्यानंतर आपण ही आता हिरवं वाटण जे केलं होतं ते घालूया त्यामध्ये. त्यानंतर आपण हे कांदा, खोबरं, अद्रक, लसूण आणि आलं असं जे वाटण केलं होतं ते आपण त्यामध्ये घालूया.
ते छान आता तेलामध्ये मस्त आपण परतून घेऊया. तोपर्यंत परतायचं तेलामध्ये छान असं, जोपर्यंत त्याला त्याच्यातून तेल हे रिलीज झालं पाहिजे तोपर्यंत त्याला चांगलं असं तेलामध्ये परतून घ्यायचा मसाला. त्यानंतर आपण 1.5 चमचा तिखट घालणार आहोत, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा हळद, त्यानंतर 1 चमचा आपण गरम मसाला, 1 चमचा किचन किंग मसाला घालणार आहोत. हळद पाव चमचाच घालायची, कारण की आपण आधी शिट्टी काढली तर त्याच्यामध्ये आपण हळद टाकलेली आहे, म्हणून हळद थोडी कमीच टाकायची. आता हे मसाले सगळे आपण तेलामध्ये छान असे परतून घेऊया मसाल्यासोबत.
I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the
बघा, आपण अशी ही मटकी एक शिट्टी काढून घेतली होती, ती ह्यामध्ये आपण घालूयात.
Through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
आता मिसळ तुम्ही जेवढी उकळाल ना तेवढी ती छान टेस्टी लागते. चवीप्रमाणे मीठ घालूया आणि छान अशी आपण आता उकळी आणूया. बघा, अशी जेवढी उकळेल ना तेवढी ती चवीला अजून चांगली लागते, खूप छान लागते, म्हणून चांगली उकळू द्यायची. बघा कशी छान अशी तर्री आलेली आहे. आपली मिसळ रेडी आहे. बघा, मी तुम्हाला सर्व करून दाखवते. बघा किती छान असं तर्री आलेली आहे, खूप झणझणीत अशी मिसळ झालेली आहे आपली. बघा, तर तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. अशा प्रकारे तुम्ही घरी मिसळ बनवून बघा, खूप सुंदर, खूप टेस्टी लागते. सगळे घरातले चवीने आवडीने खातील. आणि ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, परिवारामध्ये सगळीकडे शेअर पण करा. चला तर मंडळी, बाय, धन्यवाद.